खरं तर ॲस्टर आधारमध्ये अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून येणं फार दुर्मिळ असतं. आम्ही सगळेजण एकतर पेशंट बघायला येतोय, नाहीतर पेशंट होऊन येतोय. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मात्र मी निश्चितपणानं ॲस्टर आधारच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करेन. पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर अजय केनींचं नाव होतं, कुलकर्णी सरांचं नाव होतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं ॲस्टर आधारमध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीच्या उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा आणि त्या माध्यमातून ॲस्टर आधारचं झालेलं नाव जे आहे ते महाराष्ट्रामध्ये जी काही नामवंत हॉस्पिटल असतील त्याच्यामध्ये ॲस्टर आधारचं सुद्धा नाव निश्चितपणाने घेतलं जातं आहे. आणि त्या सगळ्या कामाला अधिक गतिमान करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन सेवा ज्या आपण देत आहे त्या सगळ्या कोल्हापूर असेल, खाली कोकणातल्या लोकांसाठी असेल, सांगली असेल, सगळ्या लोकांसाठी, साताऱ्यापर्यंत सगळ्या हॉस्पिटलला किंवा सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. आजच्या या दोन्ही सर्जरीच्या, रोबोटिक सर्जरीचा असेल किंवा I V F सेंटरचा असेल, या दोन्हीच्या माध्यमातून आपण करत असलेल्या कामामध्ये सुद्धा अजून चांगल्या पद्धतीनं लोकांना सेवा देण्याचं एक चांगलं दालन आपण उपलब्ध केलं आहे. अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय सेवा आणि त्या चांगल्या दर्जेदार आणि अत्यंत वे योग्य वेळी जर मिळाल्या तर माणसांचे प्राण वाचू शकतात आणि डॉक्टर हा देव आहे असे जे काय सगळेच लोक म्हणतात ते अधिक चांगल्या पद्धतीने सिद्ध होण्यामध्ये सातत्यानं आपण सगळेजण बघत असतो. परंतु त्या देवाला देवत्व प्राप्त होण्यासाठी रिझल्ट महत्त्वाचा असतो आणि रिझल्ट मला वाटते मिळण्यासाठी आजच्या या सेवेचा उपयोग अतिशय चांगला होणार आहे. कारण आपण मॅन्युअल जे काम करत होतो, शेवटी हाताचं काम आणि मशीनचं काम याच्यामध्ये फरक आहेच आणि शेवटी ते ऑपरेटिंग करताना त्यातला स्मूथनेस असेल, त्यातली ॲक्युरेसी असेल, त्याच्या माध्यमातून जे राईट रिझल्ट देतात त्या सगळ्याचा उपयोग निश्चितपणानं आपल्या सगळ्या पेशंट्सना होणार आहे. आणि डॉक्टर गोड गोळवणेंनी जे सांगितलं की या सेवेचं लोकशाहीकरण ते करतायत. लोकशाहीकरण याचा अर्थ मी असं समजतो की ही सगळ्याच लोकांसाठी उपलब्ध करून आपण सेवा दिली असं म्हणायला पाहिजे. कारण ह्या फक्त मोठ्या मोठ्या लोकांसाठी मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या सेवा असायच्या, परंतु इथं मात्र आपण ह्या सगळ्या लोकांच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या कामासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं ॲस्टर आधारच्या माध्यमातून चांगलं चाललेलं काम अजूनही गतिमान व्हावं. आणि अलीकडच्या काळात आपण जर बघितलं असेल तर आता मी विशेषतः बघतोय कोकणातून सुद्धा सगळा पेशंटचा फ्लो जो आहे तो कोल्हापुरात येतोय. कोल्हापूरमध्ये आपलं हॉस्पिटल असेल, प्रभू सरांचं हॉस्पिटल असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सपर्ट्सची जी सगळे हॉस्पिटल्स आहेत ते मेडिकल हब होण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळात सुद्धा खूप मोठे आमच्या सगळ्यांच्यासाठीची अतिशय चांगले ॲसेट्स आहेत. आणि या सगळ्या ॲसेट्समध्ये आपण ज्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी अजूनसुद्धा चालू करताय त्या सगळ्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी निश्चितपणानं लोकांच्या उपयुक्ते उपयुक्ततेसाठी, आमच्या कोल्हापूरच्या विकासासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाच्या आहेत. आज मगाशी मी कार्यक्रमाला इथे येत होतो. कार्यक्रमाला येण्यापूर्वी जो वेळ झाला तो वेळ एवढ्यासाठी झाला की सी पी आर हॉस्पिटलमध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री असल्यामुळं सी पी आर हॉस्पिटलचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे I C units असतील, डायलिसिस युनिट असतील, अपघात विभाग असेल, अशी अतिशय चांगल्या पद्धतीने किंवा पलीकडचं वैद्यकीय शिक्षणचं साडेसहाशे बेडचं प्रत्यक्ष कामाच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ असेल असं आम्ही सगळं केलं. आता हे सगळं बघितल्यानंतर एका बाजूला वैद्यकीय शिक्षणचं खूप चांगल्या पद्धतीचं साडेतेराशे बेडचं हॉस्पिटल की ज्याच्यामध्ये सुपर स्पेशालिटी आहे, कॅन्सरचं युनिट आहे आणि जनरलसुद्धा त्यांच्या हॉस्पिटलसाठी लागणारं सगळं युनिट आहे. खूप चांगल्या पद्धतीनं वैद्यकीय महाविद्यालय आणि त्याचबरोबर चांगल्याच्या चांगल्या वैद्यकीय सेवा उपलब्ध होत आहेत. आणि या सगळ्या वैद्यकीय सेवांच्या बरोबरीनं ज्यावेळेला ॲस्टरसारखे हॉस्पिटल्स अजून चांगल्या पद्धतीने काम करतील त्यावेळेला निश्चितपणानं कोल्हापुरात येणाऱ्या लोकांच्यासाठी कोल्हापूर हे मेडिकल हब होणं हे अतिशय महत्त्वपूर्ण पद्धतीचं जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्यामध्ये ॲस्टर आधार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करेल असा विश्वास आम्हाला वाटतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना एवढंच सांगेन की मध्यंतरी एकदा आलो होतो आणि मी आल्यानंतर एकदा मला सहज दामले सर आणि आमचे डॉक्टर केनी सर म्हणतात, तसं ते फार बोलत नाहीत, म्हणजे मला त्यांचं पहिल्यांदाच भाषण बघायला मिळालं. एरवी फक्त सगळं बोलत असतात, ते वैद्यकीय भाषेतलंच बोलत असतात. परंतु त्या दिवशी मला म्हटलं की असा असा एक विषय आहे आणि आपण काय करू शकतोय काय, आणि माझ्या लक्षात आल्यानंतर मी फोन केला आणि मग माझ्यानंतर त्याच्यातलं आणखीन गांभीर्य लक्षात आलं. खरं म्हणजे तुमचा आभार मानायला पाहिजे मला की तुमच्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी लोकांना की ज्यांचे दोन तीन वर्षे प्रस्ताव पेंडिंग होते, जे पात्र होते आणि जे लोकांच्या गरजेचे होते, केवळ I V F सेंटरच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीच्या तुमच्या सगळ्या परमिशन्स ज्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या परमिशन्स अत्यंत चांगल्या पद्धतीनं एकही रुपये खर्च न करता सगळ्या लोकांपर्यंत पोहोच केल्या. या गोष्टी खूप गरजेच्या होत्या. आणि मग त्याच्यानंतरचा दुसरा टप्पा मी चालू केला त्याच्यानंतरचा दुसरा टप्पा मी चालू केला की माझ्या लक्षात असं आलं की सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्री म्हणून ज्यावेळी आम्ही काम करतोय त्यावेळेला एका बाजूला सार्वजनिक आरोग्यातल्या सुविधा वाढवल्याच पाहिजेत, परंतु प्रायव्हेट डॉक्टरांबरोबर सुद्धा हॉस्पिटलबरोबर सुद्धा डायलॉग वाढला पाहिजे. तुमच्याबरोबरच्या चर्चेतनं सुद्धा काही चांगल्या सूचना आम्हाला येऊ शकतात. आणि मग त्यातला पहिला प्रयोग मी केला पुण्यामध्ये. आणि पुण्यात मी गेलो, पुण्यामध्ये पहिल्यांदा आमच्या यंत्रणेला सांगितलं, मग यंत्रणेला सांगितल्यामुळं साहजिकच डॉक्टर सगळे जमले. आणि पण डॉक्टरांच्या मनात प्रश्न, आता मंत्री आला काय काम लावतोय काय की आणि काय मानगुटीवर नवीन काय बसवतोय काय काय, अशा सगळ्या मानसिकतेत ते डॉक्टर आणि त्यांचा आणि माझा डायलॉग नसल्यामुळे साहजिकच त्यांच्या मनामध्ये असणारे संभ्रमाचे प्रश्न. आणि नंतर जो काही डायलॉग झाला एक दोन तास पहिल्या टप्प्यात कोणच बोलत नव्हतं, नंतर मात्र जरा थांबा म्हणावं लागलं. दोन अडीच तासांमध्ये मला सुद्धा ज्या ज्या सगळ्या सूचना तुमच्याकडून इनपुट्स यायला पाहिजे होते ते इनपुट्स आले आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं रिलॅक्सेशन केलं. ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून विनाकारण जी काही जाचक प्रक्रिया होती ती सगळी आपण करायला निघालो. क्लिनिकल म्हणजे ज्याला डे केअर सेंटर म्हणतोय तसं पाच ते दहा बेडपर्यंत सुद्धा पुढच्या बजेटमध्ये त्याचं विधेयक येतं आणि छोटे छोटे हॉस्पिटलना सुद्धा थोडंसं रिलॅक्सेशन केल्यामुळे त्यांना सुद्धा बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या माध्यमातून त्यांच्या आस्थापनेला आमच्याकडे नोंद होईल आणि त्यांना सगळ्या सुविधा देता येतील अशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. अशा अनेक गोष्टी आम्ही करायला निघालो. नागपूरमध्ये गेल्यानंतर नागपूरच्या सगळ्या डॉक्टर्सच्या मनामध्ये सुद्धा तोच प्रश्न होता.
आणि मग तिथं गेल्यानंतर परत आपला जो विषय होता तोच विषय तिथं समोर आला की आमच्या शासकीय यंत्रणेतल्या जे काही सगळ्या सरकारी बाबू असतात त्या सरकारी बाबूंनी जे काही सगळे थांबवून ठेवलेले प्रकल्प होते ते सगळे जिथं डॉक्टर केनेनी यांनी दामले सरांनी सांगितलं होतं त्याच पद्धतीचं काम होतं. आता ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन होतील, लोकांना कुठल्याही पद्धतीनं कुणाकडे जायची गरज लागणार नाही. जे चांगलं आहे त्या सगळ्या चांगल्याला अधिक चांगल्या पद्धतीने गतिमान करणं हे सरकारचं अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा प्राधान्यक्रम असला पाहिजे आणि ते सगळंच्या सगळं आम्ही करायला निघालो. मला विशेषतः आपल्या सगळ्यांना सांगायचं आणखीन एक गोष्ट की ज्याच्यामध्ये आम्हाला ॲस्टर आधार लागेल, medical value tourism M V T, की जे आता महाराष्ट्र शासनाच्याकडं उद्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं पुढच्या आठवड्या पंधरवड्यामध्ये कॅबिनेट समोर येईल. या मेडिकल व्हॅल्यू टुरिझममध्ये आम्ही काय करणार आहोत तर आपण बघा, मला तामिळनाडूला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला लावून दिलं तिथल्या सगळ्या सुविधा बघायला आणि तिथल्या सुविधा बघितल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की मुंबईतला असेल, नागपुरातला असेल, पुण्यातला असेल, आमचा सगळ्यात चांगला डॉक्टर आहे तो सगळा डॉक्टर तामिळनाडूमध्ये जातो, सकाळच्या फ्लाईटनं जाऊन संध्याकाळी परत येतो आणि ते सगळीच्या सगळ्या सुविधा तिथं चांगल्या चालल्यात. आज जगभरातल्या विशेषतः आफ्रिकन कंट्रीमधल्या सगळ्या लोकांना सुद्धा जर काय सोयीस्कर आणि आर्थिक दृष्टिकोनातून थोडंसं त्यांना जर काय खर्च सोसेल अशा जर कुठं सगळ्या सेवा मिळत असेल तर त्या भारतात मिळतात आणि मग त्यामुळे मेडिकल व्हॅल्यू टुरिझमला आपल्याकडे खूप स्कोप आहे. आता ह्या मेडिकल व्हॅल्यू टुरिझममध्ये आम्हाला काय पाहिजे तर चांगली डॉक्टर्स आणि चांगली हॉस्पिटल्स पाहिजेत. देशाबरोबर परदेशातले सुद्धा ज्यावेळी लोक येतील आणि त्या सगळ्यांना शासनाच्या वतीनं आम्ही ज्यावेळी निमंत्रित करू, आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या अम्बॅसींबरोबर बोललोय, खूप चांगल्या पद्धतीनं ती एक नवीन आस्थापना तयार होईल. जसं शासकीय सगळी वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय सगळीच्या सगळी इंजिनिअरिंग कॉलेज होती, पण त्यावेळेला विना अनुदानित कॉलेजच्या माध्यमातून एक क्रांतिकारक निर्णय घेतला, तसाच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुढच्या टप्प्यामध्ये एक असा महत्त्वपूर्ण आम्ही निर्णय घेतो की ज्याच्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि महाराष्ट्र शासन यांचा टायअप होईल आणि त्याच्यामधनं देश विदेशातल्या सगळ्या सुविधा अत्यंत दर्जेदार पद्धतीने मिळण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण काम आम्ही सगळेजण करतोय. मला असं वाटतं की ते सगळं करत असताना ॲस्टर आधारनं प्राधान्यक्रम आम्हाला त्याच्यामध्ये येईल का तर तुमचं काम, तुमची क्वालिटी आणि तुमच्या माध्यमातून मिळणारी ॲक्युरेसी जी आहे ती निश्चितपणानं सगळ्या वैद्यकीय क्षेत्राला आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि मेडिकल व्हॅल्यू टुरिझमच्या माध्यमातून इकॉनॉमी जी जनरेट व्हायला पाहिजे, कारण परदेशातनं येणाऱ्या पेशंटना सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं इथं जर काय राईट रिसीव्ह केलं तर इतक्या चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या इकॉनॉमी जनरेशनमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग होणार आहे. या सगळ्यांमध्ये एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं आम्ही चांगलं काम करतोय आणि त्याच वेळा ॲस्टर आधारनं सुद्धा तेवढ्याच तोलामोलानं काम करून कोल्हापूरचं नाव उंचावं अशी अपेक्षा करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.